एक ऑगस्ट रोजी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानंतर संपूर्ण भारत देशामध्ये एक वेग तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं आणि त्याचाच परिणाम म्हणजे एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदची घोषणासुद्धा करण्यात आली. एस सी एस टीच्या लोकांच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशामध्ये याची अंमलबजावणी करण्यात आली आणि आज एकवीस ऑगस्ट रोजी नागपूर शहराच्या उत्तर नागपूरमध्ये म्हणजेच भीम चौकापासून या आंदोलनाला सुरुवात झाली. ते संविधान चौकापर्यंत या आंदोलनाचा मार्ग होता आणि भीम चौकापासून तर संविधान चौकापर्यंत जिथून जिथून ह्या रॅल्या गेल्या त्या सर्व जागांवर पूर्ण रस्ते बंद करण्यात आले, दुकानं बंद करण्यात आले, शाळासुद्धा बंद करण्यात आल्या आणि अशा प्रकारचा जशी जशी रॅली पुढे जात गेली तसे तसे लोकांची संख्या याच्यामध्ये जुळू लागली. त्याच्यानंतर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष नारे देत ही रॅली पुढे गेली आणि अशा प्रकारे हजारोच्या संख्येने लोक एकत्रित आले. नागपूरच्या संविधान चौकामध्ये लोकांची गर्दी उमटून पडली आणि हातामध्ये निळे झेंडे आपल्याला बघायला मिळाले. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष यामध्ये आपल्याला बघायला मिळाला. समता सैनिक दलकडून सुद्धा इथे आंदोलन आपल्याला बघायला मिळालं. आंदोलनकर्त्यांनी रस्ता रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलीस लोकांची कडी सुरक्षा असल्यामुळे रस्ता रोखण्यास असफलता मिळाली आणि हा पूर्ण आंदोलन शांतिपूर्ण होता आणि त्याला शांतिपूर्वकच समापन करण्यात आलं. देशाचा राष्ट्रीय ध्वज आणि निळे ध्वज आपल्याला इथे बघायला मिळाले, जय भीमवाले ध्वज. आणि बघू शकतो की आपण सध्या संविधान चौकामधून हा पूर्ण व्हिडिओ बघतो आहे की आज इथे संपूर्ण भारत बंदचं आंदोलन आपल्याला बघायला मिळालं. हजारो लोक इथे एकत्रित आले आणि सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात हा पूर्ण आंदोलन आपल्याला इथे बघायला मिळाला.